Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
निपाणी तालुका मीडिया क्लब अध्यक्षपदी जाधव यांची तर उपाध्यक्षपदी पाटील आणि सेक्रेटरीपदी मातीवड्डर यांची बिनविरोध निवड. नुकत्याच झालेल्या पालक दिनानिमित्त आयोजित केलेल्या निपाणी मीडिया क्लबच्या मीटिंगमध्ये सर्वानुमते पदाधिकाऱ्यांची बिनविरोध निवड करण्यात आल्या. यामध्ये अध्यक्षपदी गौतम जाधव तर उपाध्यक्षपदी किरण पाटील यांची तर सेक्रेटरीपदी संतोष मातीवड्डर यांची निवड करण्यात आली. युनियन सेक्रेटरी म्हणून चेतन संधी यांची निवड करण्यात आली. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक संजय कांबळे यांनी केले. यावेळी मीडिया क्लबचे नूतन अध्यक्ष गौतम जाधव म्हणाले, पत्रकार समाजामध्ये घडणाऱ्या विविध घटना, गोष्टी यांचे पारदर्शकपणे वृत्तांकन करत असतात. पत्रकार लेखणीच्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात. आज समाजाला सत्यता व स्पॉट इव्हेंट न्यूजची गरज ओळखून आम्ही निपाणी तालुक्यातील सर्व मीडिया संपादक प्रतिनिधी एकत्र येऊन संघटना निर्माण केली आहे. यावेळी या मीटिंगमध्ये सर्वांच्या मते माजी अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड केलेली आहे. येणाऱ्या काळात सर्व पत्रकारांना सोबत घेऊन प्रामाणिकपणे कार्य करणार असल्याचे नूतन अध्यक्षांनी यावेळी सांगितले. तर संघटनेचे उपाध्यक्ष किरण पाटील, सेक्रेटरी संतोष मातीवड्डर यांनी आपल्या निवडीबद्दल मनोगत व्यक्त केले. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास मीडियाचे पत्रकार विश्वनाथ हलगे, नागेश पुजारी, हनुमंत सैन साकळे, सुरेश सैन साकळे, सय्यद अफसर पटेल, लक्ष्मण आष्टेकर उपस्थित होते. आभार विश्वनाथ हलगे यांनी मानले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.